Hello friends,
Hello friends, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की माझ्या मिस्टरांची बदली झाली आणि ताई आणि भाऊजी तर नाशिकलाच राहणार होते. कारण की असं म्हणजे त्यांना तिकडून कंपनीतून कॉल आला होता की ना एक जणांना इथे बोलवलं आहे, पण मग तसं काही ॲडजस्ट झालं नसतं, कारण की आमचे दोन मुलं होते जे की वेगवेगळे होणार, त्यानंतर आम्ही दोघी वेगळे आणि ते दोघं भाऊसुद्धा वेगळे होणार होते.
त्यासाठीच आम्ही मागचा व्हिडिओ बनवला होता की तुम्हाला सुद्धा काय वाटतं की आम्ही सोबत राहायला पाहिजे की माझ्या मिस्टरांची नाशिकमध्येच आहे आणि मयूर भाऊजींची पुण्याला ट्रान्सफर झाली आहे, पण आमची अशी इच्छा होती का नाही आम्ही सोबतच राहायला पाहिजे.
हो, आणि सोबत राहिल्यावर कसं आहे दोघांचं प्रेम, त्यानंतर शाळा आणि खर्च सुद्धा डबल होऊन जातो. आता इथं पण घर घेणं आणि नाशिकला पण घर घेणं, त्यानंतर भाजीपाला असतो घरात, काय म्हणून नाही लागत, सगळ्याच गोष्टी असतात.
खूप लागतं आणि एकत्र असलं ना तर खूप फरक पडतो. किराणा असो, भाजीपाला असो, घर भाडं असो. आणि खूप जणांना आम्ही विचारलं होतं, म्हणजे कमेंटद्वारेच खूप जणांनी आम्हाला प्रश्न केले की पुणे खूप छान आहे, नाशिक खूप छान आहे. कोणी पुणे म्हणतं, पण शिक्षणाच्या बाबतीत खूप जण म्हणतं का नाशिक खूप बेटर आहे आणि खूप छान आहे शिक्षणाच्या बाबतीत. आणि नाशिक सुद्धा छान आहे, कारण की आम्ही नाशिकला सुद्धा राहिलेलो आहे.
आणि पुणे सुद्धा छान आहे, कारण की याच्या अगोदरची म्हणजे मुलं असा विचार करतात की आता 10वी नंतर काय करायचं, 11वी 12वी, त्यानंतर तर पुण्याला शिफ्ट होताच. आमचा विचार होता, पण आम्ही काही दिवसांनी शिफ्ट होणार होतो, पण देवाची अशी इच्छा होती की आम्ही लवकरात लवकर शिफ्ट व्हावं. त्यानंतर मुलांची सुद्धा स्कूल जी आहे ती मस्त रेग्युलर चालू राहील, म्हणजे त्यांचा गॅप सुद्धा नाही पडणार. आता कोणाला म्हणजे कोणाची ट्रान्सफर झाली तर मुलांची शाळा अर्धवटच राहते, म्हणजे चौथीनंतर परत पाचवीला दुसरीकडे जाणं, त्यामुळे मुलं जे आहे ते डिस्टर्ब होऊन जातात.
हो,
तर आमच्या मुलांचं तसं काहीच झालेलं नाही आहे. मस्त आता ते आता उतू तर सिनियर KGला जाईल आणि सुटू नर्सरीला जाणार आहे.
आणि सिटू नर्सरीला जाईल. आणि खूप जण कमेंटद्वारे आम्हाला असं पण म्हटलंय का पुणे खूप महाग आहे, पण खरं जर म्हटलं तर राहण्याच्या दृष्टीने खरंच खूप महाग आहे, कारण की पुण्यामध्ये खूप रेंट आहे. ह्या आधी सुद्धा आम्ही पुण्याला राहिलेलो होतो. किती हां, मानसीच्या लग्नाच्या अगोदर आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा एक वर्ष होतो मानसीचं, त्यानंतर मग नाशिकला गेलो.
हो, एक वर्ष होतो, 2-3 वर्ष नाशिकला होतो आणि मग आता परत चालू आहे पुण्याला जायचं असं.
तसं तर मयूर भाऊजींचं फिक्सच आहे आणि पुण्याला राहायचं कुठं हा प्रॉब्लेम आहे मेन म्हणजे. तर मानसीची बहीण सुद्धा आहे, तर मग थोडे दिवस त्यांच्याकडे सुद्धा राहू शकता आहे, असं काही नाही.
हो, कारण की आता पहिले जाणं, त्यानंतर मग त्यांचा इंटरव्ह्यू, त्यानंतर ट्रेनिंग, त्यासाठी किती दिवस लागतील ते पण फ्लॅट घेऊन लगेच ट्रान्सफर करणं पण शक्य नाही, कारण की मुलं पण वेगळे होतील. पण आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे की आम्हाला सुद्धा एकत्र राहायचं आहे, कारण की म्हणजे एकत्र राहण्यात खूप वेगळी मजा असते.
आणि हे सुद्धा फिक्स झालंय का माझ्या मिस्टरांची सुद्धा पुण्याला ट्रान्सफर त्यांनी करून घेतली, जसं का त्यांनी कंपनीला सांगितलं मॅनेजर सरांना, आणि त्यांची सुद्धा पुण्याला ट्रान्सफर करून घेतली, त्यामुळे टेन्शन नाही राहिलं. आणि आम्ही दोघी सुद्धा जुदा जुदा नाही झालो, जसे जुदाई म्हणतात.
<laughs> हो,
आणि उतू सुटू सुद्धा नाही, आणि उत्कर्षचे पप्पा आणि सुटूचे पप्पा त्यांचे सुद्धा नाही.
मस्त आम्ही सगळे एकत्र असणार आहे आणि त्यानंतर आम्ही पुण्याला सुद्धा जाणार आहे. पुण्याला फक्त मी, भाऊजी आणि माझे मिस्टर जाणार आहे. ताई आणि उतू तर लोणीला राहणार आहे, कारण की सगळेजण नाही जाऊ शकत. एकदा बदली म्हणजे यांचं फिक्स झालं का म्हणजे 99% तरी फिक्स आहे, पण 1% मागं पुढं होऊ शकतं, काही सांगू नाही शकत. तर मग त्यानंतर आम्ही डिसाईड करू परत एकदा.
तसं तर आता उद्या मानसी, मयूर भाऊजी आणि स्वीटू आणि उत्कर्षचे पप्पा हे सगळेजण पुण्याला जाणार आहे आणि मी उत्कर्ष लोणीलाच राहणार आहोत. त्यानंतर तिथे गेल्यानंतर पण खूप कामं असतात. यांना तर लगेच जॉईनिंग असते जॉबसाठी आणि नंतर फ्लॅट शोधणं वगैरे. फ्लॅट शोधणं म्हणजे पुण्यामध्ये खूप अवघड गोष्ट आहे.
हो, खूप.
जसं ब्रोकरला सांगावं लागतं, त्यानंतर आपल्या घराचं जेवढं भाडं आहे तेवढं त्यांना द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ते फ्लॅट शोधून देतात.
आणि फ्लॅटमध्ये पण खूप साऱ्या गोष्टी असतात, म्हणजे जसं की मेंटेनन्स असतं.
हो.
म्हणजे पुण्यामध्ये म्हटलं ना महागाई पण तेवढीच आहे आणि म्हणजे इन्कम पण तेवढीच आहे.
हां.
म्हणजे जेवढे कष्ट आहे आणि ट्रॅफिक खूप जास्त आहे पुण्यात, खूप ट्रॅफिक आहे.
बापरे, खूप खूप.
तर मग आता आम्ही जाणार आहे मस्तपैकी पुण्याला आणि तिथं गेल्यावर फ्लॅट शोधू.
ते ते तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्कीच कळेल.
हो.
असा होता आजचा व्हिडिओ. नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.